काँग्रेस पक्षाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यकारिणीच्या सभेच्या निमित्ताने आज आपण सर्वांच्या मध्ये सहभागी झालेले मागे आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय हो। साहेब ज्यांच्यामुळे आज ही पन्नासावी कार्यकारिणी सभा संपन्न होत आहे ते आपल्या शहराचे प्रमुख श्री प्रशांत जगताप जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे आमदार बापूसाहेब पठारे आमदार अशोक बापू पवार माजी आमदार जयदेवराव गायकवाड कमल नानी ढोले पाटील प्रकाशप्पा मस्के व्यासपीठावर उपस्थित असलेले पक्षाचे सर्व प्रदेशचे पदाधिकारी शहराचे पदाधिकारी सर्व विधानसभा मतदारसंघांचे अध्यक्ष वीज सेलचे सर्व प्रमुख आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात आपण सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनापासून स्वागत आज आपण ही पन्नासावी कार्यकारिणी सभा या ठिकाणी घेत आहोत खरं म्हटलं तर कार्यकारणी आपली एवढी मोठी नाही पण साहेब येणार म्हटल्यानंतर आपण ज्या उत्साहाने या ठिकाणी आलात त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत अध्यक्ष आपले प्रास्ताविकामध्ये त्यांची सगळं गेल्या पन्नास वर्षात पन्नास महिन्यातला आढावा देतील पण मला सांगायला आनंद वाटतो साहेब की या पन्नास काकडे असं धन्यवाद आनंद वाट। वाटतो आदरणीय साहेब मंचावर उपस्थित ज्येष्ठ नेते मान्य जगन्नाथ बापू शेवाळे मान्य कुमार भाऊ गोसावी माझे आमदार कमलनानी डोले पाटील आपल्या पक्षाचे विद्यमान आमदार मान्य बापूसाहेबजी पठारे माजी आमदार अशोक बापू पवार राष्ट्रीय राष्ट्रीय सरचिटणीस तथा माजी आमदार ॲडव्होकेट जयदेरावजी गायकवाडसाहेब या मंचावर उपस्थित असणारे मान्य अंकुशांना काकडे मान्य रवींद्रांना अण्णा माळोतकर मान्य प्रकाश आप्पा म्हस्के त्याचबरोबर आमच्या भगिनी मंजिरीताई घाटगे अश्विनीताई कदम सामाजिक न्याय विभागाचे राज्याचे अध्यक्ष मान्य पंडितजी कांबळे त्याचबरोबर डॉक्टर सेलसे राज्याचे से प्रमुख डॉक्टर सुनीलजी जगताप या भागाच्या माजी नगरसेविका सौरतम प्रभादाई जगताप सिनियर असणारे निलेश भैया निकम त्याचबरोबर काकासाहेबजी चव्हाण उदयजी महाले सर्व सिनियर सचिन भाऊ दोडके सर्व सन्मान्य उपस्थित आणि भगिनीनं सर्वप्रथम आजच्या पन्नासाव्या प्रसंगी आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता आपल्याकडून आढावा घेण्याकरता आदरणीय पवारसाहेबांनी वेळ दिली त्याबद्दल मी पुणे शहर राष्ट्रवादी पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे तिने साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो <laughs> आदरणीय साहेब आपलं या ठिकाणी स्वागत बरोबर सात मेला आपल्या आशीर्वादाने सात मे दोन हजार एकवीसला मला या शहराच्या अध्यक्षपदाची संधी आपल्यामुळे मिळाली ती संधी मिळाल्यानंतर लॉकडाऊनचा दुसरा टप्पा होता दुसरी लाट आलेली होती काही गोष्टींचे निर्बंध होते पण काही निर्णय घेणं हे त्या ठिकाणी खूप अग्रक्रमाने त्याची नाही का आवश्यकता होती आणि लक्षात होतं की ज्यांनी आपल्याला तब्बल चौदा वर्ष पार्टी कार्यालय दिलं त्या गिरे कुटुंबियांची कुचंबना होणे म्हणून पार्टी कार्यालय बदललं पाहिजे कारण की पवारसाहेबांवर पक्षाकडून एक केलं आणि बरोबर बेचाळीस संपन्न होत आहेत ती गोष्ट कामाला येते ती, कामा ती सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठं कामाला आली तर मला अंकुश अण्णाना माहिती की अण्णांनी तिथं खोदाईपासून पासून आपण त्या ऑफिसच्या संपर्क कार्यालयाच्या खोदाईपासून का सुरुवात होतो कारण की त्या ठिकाणी बरीच गडबड कामं करायची होती त्यामुळे त्या सगळं होत असताना कार्यकारणी चुकल्या नाही किंवा आंदोलन ना चुकली नाही पण माझी या निमित्ताने सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्ते अध्यक्षांना किंवा नेत्यांना या संदर्भामध्ये नंबर कार्यकर्त्यांचा जा सगळ्यात जास्त फायदा आम्हाला जा तरी झाला तर तो दिवस होता दोन जुलै दो दोन हजार तेवीस ज्या दिवशी या राज्यात काहीतरी गडबड झाली या शहरामध्ये त्याच्या अगोदरच्या सगळ्या बैठका किंवा आंदोलनं चालू होती त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये आमच्यामध्ये संवाद चालू होता आणि दोन जुलैला संध्याकाळी अंकुश अण्णांच्या फोनवर मी आदरणीय साहेबांशी बोललो आणि प्रेसला लगेच सांगून टाकलं त्याच्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये संवाद असल्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसातला पवारसाहेब कराडला निघाले तर याच्यातली बहुसंख्य मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्याच्यामुळे नंतर आम्ही तर तिसऱ्या दिवशी राज्यातली पहिली कार्यकारिणी घेतली आणि हॉल तुडंब भरला होता आणि सगळे म्हणणार मुखाने की आम्ही पवारसाहेबांच्या बरोबर त्याच्यामुळं आपण सुसंवाद ठेवला कार्यकर्त्यांमध्ये आणि शहर संघटनेमध्ये जर या ठिकाणी एकमत राहिलं तर राजकारणात किती बिकट वेळ आली तरी त्याच्यावर मात करता येते असा माझा या निमित्ताने आत्तापर्यंतचा अनुभव आहे असं मला या ठिकाणी वाटतं कदाचित हा अनुभव काही लोकांनी इतर ठिकाणी पण आला असेल पण मला या प्रकर्षाने या दिवसामध्ये कारण की या शहरामध्ये देवेंद्र फडणवीस हे स्वतःला या शहराचे शिल्पकार म्हणतात पण मला असं वाटतं की ते कुणी जरी शिल्पकार असले तरी संघटना म्हणून त्यांच्यात बरोबरीने त्यांचा पक्ष तर राज्यात आणि देशात सत्तेवर आहे तरी सुद्धा त्यांच्या बरोबरीने आपण संघटना म्हणून या ठिकाणी कार्यरत आहोत हे सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो पक्षाची साहेब आता निवडणूक म्हणून पूर्ण तयारी आहे या ठिकाणी आज मी सुप्रीम कोर्टाचे मनापासून आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने खाली एक लाईन अधोरेखित केली की म्हणजे आज दिवसभर व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर जे काही ती� मेसेज करतात त्याच्यावर फार काही विश्वास नाही कारण की आपण जी पक्षाच्या वतीने केस लढवतो त्याच्यामध्ये अॅडव्होकेट अरविंद आवड हे आपले दिल्लीतील नका त्या ठिकाणी वकील आहेत निकाल तुम्ही हो हो या ठिकाणी समजून घेण्याच्या होत्या या लोक म्हणजे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या दरम्यान होतील अशी या ठिकाणी शक्यता आहे त्याच्यामुळं आज हे क्लिअर झाले की निवडणूक आहे ह्या वेळातच त्या ठिकाणी पार पडतील मी शहरातल्या तमाम नेत्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे आदित्य सुप्रितांचं खूप बारीक लक्ष असतं मान्य सुप्रियाता दर आठवड्यातून या ठिकाणी शहर संघटनेच्या लोकांना भेटतात त्यांच्यावर कुठेतरी महानगरपालिका त्यांच्यावर कुठेतरी कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांची कामं मार्गी लावतात त्याचबरोबर मान्य सुप्रियताईंबरोबर डॉक्टर अमोल साहेब असतील माजी खासदार वंदनाताई चव्हाण असतील त्याचबरोबर ज्येष्ठ नेते अंकुश अण्णा काकडे जयदेवना गायकवाड रवींद्र अण्णा माळोदकर असतील त्याचबरोबर मान्य प्रकाशप्पा मस्के असतील ही मंडळी सातत्याने पक्ष कार्यालयात येणं किंवा बाकीच्या गोष्टी करणार म्हणजे मला गणपतीमध्ये वगैरे तर बाकी ठिकाणी बघावं लागत नाही कारण की अंकुशांना सगळंच बघतात किंवा प्रदेशवाल प्रदेशचा माझा फोन करायची पण मला कधी गरज पडत नाही अंकुशांना सातत्याने त्या ठिकाणी संपर्कात असतात त्याच्यामुळं मी शंभर टक्के सांगेल की या नेत्यांचं पाडबळ होतं म्हणून त्या ठिकाणी इथपर्यंत खूप छान प्रवास झाला आणि बाकीचे ते माझे संघटनेते जे सहकार आहेत जे विशाल तांबे असेल त्याचबरोबर काका सवंत असतील उदय महाले असतील निलेशी निकप असतील ह्या सगळ्यांना पण मी त्या ठिकाणी म्हणजे मेरिटनीका गुंदील की बाबा या म्हणजे पक्ष म्हणून काही गोष्टी व्यूहरचना करायच्या असते की ती मंडळी धावून येतात ज्यांनी निवडणुका लढवल्या जिंकले किंवा ईव्हीएम मध्ये गडबड झाली आहे तरी सुद्धा त्याच्यामध्ये मान्य बापूसाहेब पठारे असतील माझ्या भगिनी अश्विनीताई कदम असतील सचिन नाका दोडके असतील यांनी सुद्धा हे सुद्धा चांगल्या पद्धतीने बॅकअप देतात त्यामुळे मला खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीमध्ये वडगाव शेरी हडपसर विधानसभा खडकवासला पर्वती अगदी नाका त्या ठिकाणी शिवाजीनगर Uh, कोथरूड हे सगळे चांगल्या रिझल्ट देतील कसब्यामध्ये आणि कॅन्टोनमेंटमध्ये काही जागा ह्या पूर्वी परंपरामध्ये वाटणीमध्ये ते व्यवस्थित बॅलन्स ठेवावं लागतील त्यामुळे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी नम्रपणाने मी सांगू इच्छितो या सगळ्या गोष्टीमध्ये अण्णा म्हटले त्याप्रमाणे मी सगळ्या विधानसभा अध्यक्षांचे मनापासून आभार मानेल पण ज्यांच्यावर सातत्याने मी जास्त जबाबदाऱ्या टाकल्या आंदोलन करायची तर झाशीच्या राणीचा पुतळा आंदोलन करायचं तर गुडलक चौक आंदोलन करायचं तर अलका चौक आंदोलन करायचं तर जिल्हाधिकारी कार्यालय त्याच्यामध्ये मी सगळ्यात जास्त कोणाला त्रास दिला असेल किंवा अगदी मिटिंग घ्यायची तर सावित्रीबाई फुले सभागृह गन्स मीटिंग मिटिंग घ्यायची तर नेहरू आर्ट गॅलरी नेहरू सांस्कृतिक पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन घोले रोड याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणी जबाबदारी उचलल्या असेल तर ते माझे अगदी नका जवळचे खंदे नका सहकारी माजी नगर सेख उदयजी महादेश शिवाजी नगर यांना मी नका चांगले गुण देईल कारण की प्रचंड म्हणजे यांचे आभार मानले होते त्याच्याच बरोबर काकासाहेब चव्हाण असतील त्यांनी पण ज्या मिटिंग लावल्या किंवा बाकीच्या गोष्टी आल्या कुठं नका बुथच्या नका याद्या द्यायच्यात याच्यामध्ये त्यांनी कायम नंबर एक मारला आहे हे सुद्धा या ठिकाणी नंबर वन सांगायचं सोडेल गणेश ललावडे असतील कसबेचे कॅन्टेन्मेंटचे माझे दा शेखर दावडे असतील पोहोतीचे शशी तावरे असतील यांना सगळ्यांना मला त्या ठिकाणी गुण चांगले पैकीच्या पैकी गुण द्यावे लागतील कारण की यांनी सातत्याने त्या प्रकारचा ते परफॉर्मन्स दिलेला आहे त्याच्यामुळे आम्ही ताकदरीशी लढू फक्त नका या ठिकाणी आघाडी किंवा महाविकास आघाडी याचा जो काही निर्णय असेल तो तो लवकर लवकर होता त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये पक्ष म्हणून तर तयार आहोत पण शेवटी राज्य म्हणून काही पॉलिसी असेल मला या ठिकाणी नम्रपणाने वन सांगायचं वाटेल गेल्या निवडणुकीमध्ये साहेब विरोधकांमध्ये फार फरक नाही मागच्या निवडणुकीमध्ये या शहरामध्ये बीजेपीला साडे एकवीस लाख मतं मिळाली आपण एकत्र राष्ट्रवादी असताना आपल्याला पावणे तेरा लाख मतं मिळाली त्या ठिकाणी शिवसेना काही जरी वाटत असेल बाकीच्या ठिकाणी राज्यात किंवा या शहरात चर्चा करत असेल की शिवसेनेचा नेताच नाही राहिला अमुक नाही राहिला तरी सुद्धा त्या शिवसेनेला आठ लाख तेरा हजार मतं मिळाली काँग्रेसला सव्वा पाच लाख मतं मिळाली आणि मनसेला पावणे चार लाख मतं मिळाली त्याच्यामुळे आकडेवारी जर ही सगळी बेरीज केली तर के बीजेपीचे दीडपट आहे म्हणजे बाकीच्या विरोधकांनी ह्या दोन हजार पंचवीसच्या सव्वीसच्या निवडणुकीत ठरवलं की नका या ठिकाणी सचिना तावरे की आपण पुण्याचं काही कमी जास्त झालं तरी चालेल पण बीजेपीला पराभूत करायचं ज्या जा बीजेपीने या शहराचं वाटतोळ केलंय तर त्या ठिकाणी आपण शंभर टक्के नका त्या ठिकाणी पैकी मार्ग घेऊ शकतो ही परिस्थितीचं कारण आहे साहेब की आज सगळ्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत काय बातम्या आल्या का जगामध्ये दोनशे तेवीस देश आहेत जगामध्ये दोनशे तेवीस देशांमध्ये हजारो शहर आहेत या हजारो शहरामध्ये पुणे शहराला पाचवा क्रमांक मिळाला कशामध्ये मिळाला आहे चांगल्यासाठी नाही मिळाला पुढचं ऐका जगातली सगळ्यात जास्त वाहतूक कोंडी कुठं आहे तर ती पुणे शहरात आहे जगात हा जगात जगातली महत्वाची शहरं साधारणतः बावीस तेवीस हजार असतील त्या शहरांमध्ये पाचवा क्रमांक पुणे शहराला मिळाला आहे जे पुण्याचे नवीन शिल्पकार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आपण बोर्ड पाहतो ना नवीन पुण्याचे नवीन शिल्पकार त्याचबरोबर या शहराचे भाग्यविधाते मान्य अजितदादा ह्या दोघांचे बोर्ड या, या शहरात जास्त लागतात आणि त्या शहराचा पाचवा क्रमांक हा जागतिक पातळी आलाय ही फार काय अभिमानाची बाब नाही त्यामुळे यावर पुणेकरांना जाऊन सांगणार आहोत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगू बोर्ड लावू बॅनर लावू पण तुमचं सुद्धा कार्यकर्ते म्हणून किंवा इच्छुक म्हणून ह्या सगळ्या तुमची नैतिक जबाबदारी कारण की पुणेकरांना कळू द्या की आपला हा सगळ्यात घाणेरडा नंबर कशामुळे मिळाला आहे त्याचं क्रेडिट महायुतीला किंवा भाजपला देवेंद्र फडणवीसांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलीकडची जी आहे त्यांना आहे त्याच्यामुळे हे आपण सांगितलं पाहिजे त्याचबरोबर आज साहेब शहर पाण्याखाली बुडाले रिव्हर फ्रंटचा विषय आहे रिवर फ्रंटमुळं बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी पाण्याची ना काही कोणच तुमण्याची प्रक्रिया खास करून कसबा विधानसभा असेल शिवाजीनगर असेल आणि हडपसर विधानसभा या मतदारसंघाला आणि काही प्रमाणात खडक वाचला मतदारसंघ याच्यामध्ये फटका बसलेला आहे त्याच्यामुळं या रिव्हरफ्रंटच्या संदर्भामध्ये हे सुद्धा भाजपने आणलेलं भूत आहे याचा या ठिकाणी आपण पुणेकरांना आज निश्चित संदेश द्यावा मला एक आपल्याला नंबर वना सांगा सर ब्रिटिशांपासून नाही का त्या म्हणजे या राज्यातलं एक महान राष्ट्रपुरुष महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे पहिलं धरण बांधलं ते खडकवासला धरण आपल्या या शहरामध्ये या रा या जिल्ह्यासाठी शेवटचं धरण बांधलं ते एकाच माणसाने बांधलं तत्कालीन मुख्यमंत्री मान्य शरदरावजी पवार साहेब त्याच्यानंतर एकही धरण झालेलं नाही पण हे मी मुद्दाम का सांगतोय साहेबांनी प्लॅनपूर्वक या शहरामध्ये एक किंवा दीड दीड एफ एसआय नुसार पुढे निवडून बिल्डिंग होतील म्हणून शेवटचं धरण मानत साहेब वरसगावपर्यंत थांबू शकले असते पण साहेबांच्या लक्षात आलं की शहर वाढतंय आणि साहेबांनी हट्टपूर्वक त्या ठिकाणी टेमघर बांधलं त्याच्यामुळे आज शहराला काहीतरी दिलं साहेब मी हे का सांगतोय त्याच्यामागचं कारण आहे मी असल अंकुशांना असेल सचिन दोडके असतील अश्विनीताई असतील किंवा बापूसाहेब पठारे असतील आम्ही नाका या ठिकाणी राजकारणात काही जरी होत असलं तरी आम्ही शहर सोडणार नाही पण साहेब आज मला आपल्याला ठिकाणी सांगायचं वाटेल की एक गंभीर परिस्थिती या शहरावर येणार आहे पूर्वीचा एक एफ एस आय दीड पर्यंत जात होता आज या शहरात जी नका विकास काम ज्या बिल्डिंगचे नका बांधकामं चालू आहेत ते लूट सके तो लुटलो या ऑफरप्रमाणे आज पुण्यात दोन तीन पाच सात नऊ एफ एस आय नुसार आता बांधकामं चालू आहेत म्हणजे बिल्डिंग प्रभात रोडला जिथं जागेवरच रस्ता चौदा पंधरा फुटाचा आहे तिथं आता बावीस मजली बिल्डिंग होत आहेत जिथं एका एक प्रभात रोडला जी काय एकदम हलकी फुलकी सुखी कुटुंबाती घर का मंडळी राहायची दोन किंवा तीन लोकांचा एक बंगल्याच्या जागी आता तीनशे फ्लॅट चारशे फ्लॅट होत आहेत म्हणजे एका बिल्डिंगमध्ये आता बाराशे बाराशे लोक येणार आहेत त्याच्यामुळं कदाचित माझं याच्यामध्ये या क्षेत्रातला एक जाणकार म्हणून सांगू इच्छितो दोन हजार तीस किंवा बत्तीसला अशी वेळ येईल की पुणेकर तो कुठल्याही जाती धर्माचा असू तो जुना पुणेकर असो असो की नवीन आलेला पुणेकर असेल हा म्हणून मला या शहरात राहायचं नाही कारण लोक मुंगीच्या पावनांचालतं त्याच्यामुळं ह्या राजकारण्यांनी ह्या आताच्या सत्ताधाऱ्यांनी जे वाटोळं केलं या शहराचं त्यांना मन वाटेल असं जसं एफ एस आय वाटलाय त्याच्यावर कुठेतरी निर्बंध येण्याकरता या शहरामध्ये सत्ता बदल होणं गरजेचं आहे हे मला या ठिकाणी आपल्याला नंबर सांगायचं सांगायचंय हे होत असताना साहेब आज ती मिळाली असताना सुद्धा आज या ठिकाणी मी जरी पराभूत झालो अगदी हजार मतांनी तरी आता उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा गल्ली बोळात फिरावला